हॅलो फ्रेंड्स, आज सकाळी खूप जास्त धावपळ झाली, कारण चुकी फक्त माझीच होती. ती चुकी काय घडली ते नंतर सांगते, पण त्याआधी मी सकाळी टिफिनकरिता इथे जे बनवत त्या त्याकरिता ना कांदा, टोमॅटो, दाणे आणि मिरची कापून घेतली. रवा आहे चांगला असा रेड होईल इतका भाजून घेतला, पाणी गरम केलं, त्यानंतर कढईमध्ये थोडं तेल घेतलं, राई जिरं घातलं, मिरची घे घातली, मिरची थोडी होऊ दिली. त्यानंतर कांदा आणि दाणे एकदाच टाकून दिलेले आहे. मटरचे दाणे थोडेसे झाले की त्यामध्ये मी हळद घालून दिलेली आहे. त्यानंतर एक मोठ्या साईजचा टोमॅटो घातला, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि टोमॅटो चांगला शिजेल एवढं होऊ देणार आहे. त्यासोबतच त्यामध्ये खोबऱ्याचा थोडा मी नारळाचा थोडा किस घातलेला आहे आणि त्यानंतर मी ना भाजलेला रवा मी यामध्ये घातलेला आहे. उपम्यामध्ये खोबऱ्याचा किस खूप चांगला वाटतो. सोबतच थोडी चवीप्रमाणे मी साखर घातलेली आहे आणि आता एकदा चांगलं याला मिक्स करून घेणार आहे. रवा जितका चांगला भाजू आपण तितका उपमा हा खूप चांगला बनतो. त्यामध्ये अगदी गरम झालेलं पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर थोडं झाकून वाफेनी होऊ दिलं आणि त्यामध्ये कोथिंबीर घातलेलं आहे आणि लिंबूसुद्धा यामध्ये आपण घालू शकतो किंवा दहीसुद्धा यामध्ये आपण घालू शकतो. जसं चवीला आवडेल तशा त्याप्रमाणे आपण बनवतो. सकाळी उपमाचा नाश्ता बनवला, त्यानंतर मुलगी शाळेत गेली टिफिन घेऊन. सॅटर्डे होता, उपमा वगैरेच दिला मी, कारण आधीच खूप लेट झालं होतं. सकाळी रोज सहा वाजता उठण्याची सवय आहे आणि सहा वाजता मी रोज उठते, पण आजही उठली. पण आज काय झालं की उठली आणि सगळे झोपून होते, त्यामुळे थोडंसं मी पाच मिनिट बसली मोबाईल घेऊन, लेटलीच. आणि एकदा सकाळी लेटली की परत मस्त झोप लागली मला आणि जाग आला पावणे नऊला. आणि माझ्या दृष्टीला आणि इथं तिच्या पप्पाला सव्वा नऊला वगैरे ते निघतात घरून, पण अर्धा तासात काय होईल म्हणून, आणि तसंच सॅटर्डे होता त्यामुळे वाचलं, त्यामुळे मी उपमाच केला सकाळी. आणि पोळ्या होत्या शिल्लक माझ्याकडे रात्रीच्या, त्याचा मी चिवडा बनवला, तर मग त्यांना दिला. आणि खूप जास्त धावपळ होते. सकाळचा जो आपला रुटीन असते ना, तो रुटीन पूर्णपणे माझा अडीच तीन तास रुटीन बिघडला. त्यामुळे दिवस मस्त डोक्यावर आला आहे आणि आता मी झाडझूड करते आहे. तर मग मी सगळं त्यांचं आवरून दिलं आधी, धावपळीत त्यांचं सगळं झालं. त्यानंतर मग मी किचनचे जे भांडे होते ते बाहेर नेऊन ठेवले, कारण आमच्या ताई पण दहा वाजता येतात. आणि त्यानंतर मग मी झाडझुडीला घेतलेलं आहे. तर जवळपास साडेदहा वाजलेले आहेत आणि मी आता झाडझूड काढते आहे. तर आज थोडं अंगण मी त्या साईडचं थोडं कमी झाडलेलं आहे, कारण माझी सासूबाई पण वरती त्या साईडच्या गच्चीवर राहतात. तर त्या ठिकाणी खा पायऱ्या वगैरे झाडत आल्या आणि त्यांनी गेटच्या बाहेरचं आणि त्या साईडचं थोडं ते झाडलं, त्यामुळे आज थोडं म्हणजे मला थोडं कमी झाडलं. त्यानंतर ना नळ आलेलाच होता, तर म्हटलं झाडांना थोडं जे पानांवर धूळ वगैरे असते ना, तर झाडांना थोडं पानांना वगैरे असं शिंपडून देते. झाडांना पाणी तर थोडं कमीच टाकते, कारण नको एवढं पाणी, एक दिवसाच्या आड टाकलं तरी चालतं. उन्हाळ्यामध्ये रोज टाकावं लागते, पण असं इतर वेळेस ना एक दिवसाच्या आड टाकते. फक्त पानांना थोडं शिंपडलं पाणी मी आणि अंगणामध्ये थोडा सळा टाकून दिलेला आहे. आणि थोडा जरी सळा टाकला अंगणामध्ये, थोडं जरी म्हणजे पाणी काढलं ना, तर खूप चांगलं फील होतं. तर मी आता चांगल्या पूर्ण अंगणामध्ये ना छान सळा टाकून देते. आणि ना पाणी टाकल्यानंतर ना असं चालणं वगैरे थोडं पाय स्लिप व्हायचीच भीती वाटते, त्यामुळे मग मी ते चप्पल वगैरे काढून ठेवते, स्लिप नको व्हायला म्हणून. कारण इथे जर माती वगैरे असली आणि पाणी वगैरे असलं ना, तर ही जी टाईल्स आहे ही स्लिप होते. तर पूर्ण वायपरनी वगैरे पाणी वगैरे काढून घेतलेलं आहे मी. आणि झाडांना थोडं पाणी वगैरे टाकलं ना खूप चांगलं वाटते. तर इथे बघा मी सकाळी ना हा चिवडा केला होता पोळ्यांचा. आणि पोळ्या अशा राहत नाही जास्त वगैरे कधी, पण जर असल्या तर असा चिवडा वगैरे करते. तर हा चिवडा ना खूप टेस्टी लागतो. तर सकाळी बनवला होता मी, नाश्ता केला, भांडे पूर्ण बाहेर दिले काकूंना, त्या घासून गेल्या. त्यानंतर मग मी आता किचन थोडा म्हटलं पुसून घेते, कारण गेल्या गेल्या अगदी पुसून काढणं झाडणं हे चांगलं नसते करणं. त्यामुळे थोडा वेळ मग मी छान नाश्ता वगैरे केला, झाडलं, नाश्ता केला. आता मी किचनमध्ये आलेली आहे. आणि ऑफिसमध्ये वगैरे जाणाऱ्या स्त्रिया असल्या आणि असंच लेट झालं ना, झालं मग त्या दिवशीचं तर धावपळच होणार. पण स्वतःचं आपलं स्वतःचं काही असं व्यवसाय असला आणि तेवढं काही टेन्शन नसलं की ठीक आहे, वेळ झाला तर झाला एखाद दिवशी, तर काही असं तेवढा फरक नाही पडत. ठीक आहे, एक दिवस आपलं थोडं लेट होईल. तर आज म्हटलं थोडं लेट झालंच आहे मला, तर आणखी थोडं लेट झालं तरी चालेल, पण कामं हे चांगले नीटनेटके करा, केलेले चांगले राहते. नाहीतर मग दिवसभर मग हे काम सोड नाहीतर ते काम कर असंच होऊन जाते मग. तर हे एक लिक्विड आहे जे मी नेहमी किचनमध्ये ठेवते. तर तेच रेग्युलरवालं जे व्हिनेगर आणि विम जेलचं वगैरे जे सोड्याचं वगैरे लिक्विड आहे त्यानेच किचन काउंटरटॉप पण साफ करते आणि गॅसची शेगडीसुद्धा साफ करते. खूप छान निघते त्याने. अगदी एक स्प्रे मारला आणि थोडं पुसून घेतलं, नंतर ओल्या कपड्याने पुसलं की काउंटरटॉप खूप मस्त क्लीन होतो.
आणि कपडे पण मशीनमध्ये लावून दिले होते, पण ना स्वयंपाक व्हायचा होता, फक्त नाश्ताच झाला होता. तर स्वयंपाक म्हटलं आधी पूर्ण कामं आवरून घेईल आणि त्यानंतरच मग स्वयंपाक करते. घरातली स्त्री कशी असते ना की तिने जर आपलं व्यवस्थित सकाळी उठून रुटीन व्यवस्थित ठेवलं तर घर किंवा घरातले जे बाकीचे सगळे आहे सदस्य त्यांना वेळेवर सगळ्या गोष्टी मिळतात. पण जर एक दिवस जरी लेट झालं ना तर जेवणाची किंवा इतर सगळ्या गोष्टींची कामांची कशी एकदम धावपळच होऊन जाते. आज वेळ झालाच होता, म्हटलं शॉपमध्ये लेट जाईल, पण हे जे राहायचं करायचं राहिलेलं होतं कॅबिनेट क्लीन, म्हटलं चल थोडंसंच आहे, जास्त काही वेळ लागणार नाही, तर हे क्लीन करून घेते, नाहीतर मग राहिलं तर आणखी राहूनच जाते. तर वेळच झाला होता आणि हजबंड काही सकाळी ऑफिसला गेले की सायंकाळची रात्रीशिवाय येत नाही, त्यामुळे म्हटलं स्वयंपाकाचं आम्ही तिघीच होतो, जेवायचं काही पण थोडंसं केलं तरी चालून जातं. तर हे कॅबिनेट मी पुसून घेते म्हटलं. तर जे काउंटरटॉप वगैरे पुसते, गॅस शेगडी पुसते, त्याच लिक्विडने मी हे फर्निचरसुद्धा पुसते फर्निचरसुद्धा पुसते आणि छान निघतात. आणि बघा हे जे कॅमेरा आहे ना, मी साईडला चालली थोडीशी की चांगलं दिसतं, आणि थोडी बघा अशी झाली की चांगलं दिसतं, आणि थोडी वाकली की असा ब्लर होऊन जातं. पण त्याचाही उपाय मी ऑर्डर केलेला आहे, ते वॉल स्टिकर येतील तर लावील, मग असं होणार नाही. असो, मी आता हे चांगल्या प्रकारे असं पुसून घेते आणि त्यानंतर जे कंटेनर वगैरे आहे जे काही, आणि थोडंसं म्हटलं चेंज करते. या साईडला जे ग्रॉसरी वगैरे जे वाचलेली असायची ते ठेवायची, पण इथे की नाही छान कप्पे आहेत या कॅबिनेटला, आणि जे साईडला जे कॅबिनेट आणखी एक आहे तिथे कप्पे वगैरे नाही आहे, त्यामुळे डबे वगैरे वगैरे ना असे एकावर एक ठेवावे लागतात, मग ते पडतात कधी कधी काढताना, त्यामुळे ना थोडी डब्यांची जागा चेंज केली. आणि अशा मोठ्या डब, हा बघा हा गूळ ना माझ्या सासूबाईंनी दिला आहे मला, त्या ना कोल्हापूरला गेल्या होत्या, त्यांनी तिथनं गूळ आणला आणि कोल्हापूरला गूळ वगैरे चांगला मिळतो बोलल्या, त्यांनी आणला. आणि एक ना गो मोदकच्या शेपमध्ये गूळ होता, तर तिळगूळ बनवेल म्हटलं याचे. तर ज्या वस्तू ना कधी कधी म्हणजे एखाद वेळी लागते त्या तर मागे टाकलेल्या आहेत, आणि बाकीचे जे नेहमी म्हणजे बेसन झालं, पोहे झाले किंवा मुलींचा पास्ता हा नेहमी लागतो, तर हे डबे पुढे ठेवले. आणि काही छोटे कंटेनरसुद्धा आहेत, तर हे कंटेनर मा वरच्या बाजूला ठेवले. आणि त्यामध्ये पण ना किराणा म्हणजे भरपूरसा असा कधी कधी लागतो असा, म्हणजे जे कडधान्य वगैरे आहेत तेच मी असं वरच्या साईडला ठेवते. कडधान्य वगैरे आपण काही नेहमी बनवत नाही, एखाद वेळी बनवतो, त्यामुळे मग मी ते वरच्या बाजूला ठेवलं. तर आणि हे प्लास्टिकचे कंटेनर ना मी नेहमी असं कॅबिनेटमध्ये बंद अलमारीमध्येच ठेवते, कारण यावर जर बाहेर ठेवले ना चिकटपणा किंवा धूळ जास्त बसते. त्यामुळे हे कंटेनर वारंवार वारंवार आपण घासले किंवा वारंवार हे कंटेनर क्लीन केले ना त्याचं जे शाईन आहे ती कमी होते. त्यामुळे असं आतमध्ये वगैरे ठेवलं ना तेवढी धूळही बसत नाही आणि चिकटपणा पण होत नाही. त्यामुळेच हे सगळं आतमध्येच ठेवते मी आणि बाहेर असं पसारा पण खूप काही दिसत नाही. तर म्हटलं पुसलंच आहे तर मग बाहेरच्या साईडने वगैरे पुसून घेते आणि हे क्लीनच होते. मी नेहमी म्हणजे बरेचदा अशी पुसतच राहते, हे आठवड्यातनं एकदा तर पुसतेच. आतमध्ये नाही पुसत, आतमध्ये बरेच दिवस झाले, महिने झाले. आणि आमच्या बाजूलाच ते घराचं कामही झालं, नुसतं सिमेंटची धुडधुड होती. तर करील करील केलं पण काही तो दिवस निघतच नव्हता. आज आणि एवढंसंच काम आहे, जास्त काही खूप वेळ नाही लागत, पण करतो म्हटलं तर होते, नाही तर मग वेळ नसतं तर राहू दे बाबा तसंच. आणि काही किराणा जो आहे शिल्लकचे, तर म्हटलं ह्या बरण्या आताच घासलेल्या आहे, यामध्ये काही शिल्लक होत्या म्हणजे रिकाम्या होत्या, तर त्यामध्ये ठेवते म्हटलं थोडंसं. आणि काही लाडू आहेत, हे पण माझ्या सासूबाईंनीच दिले होते मला. मी यावेळी काही लाडू वगैरे काहीच केले नाही आहे. जेव्हा हळदी कुंकूचा कार्यक्रम करील त्यावेळी करील. माझ्या सासूबाईंनीच मला लाडू वगैरे दिले. आणि त्या गावाला गेल्या होत्या तर तिकडनी त्या दोन दिवसाच्या आधीच आल्या. तर इथे बघा मी हे पूर्ण काचेचेच ठेवलेले आहेत सगळं, म्हणजे काचेच्या याच्यावरनं धूळ जरी बसली, चिकट जरी आल्या तर त्या स्वच्छ केल्या ना त्या आणखी चकाकतात. पण तेच जर प्लास्टिकचे कंटेनर असले, वारंवार साफ करत राहिलो ना त्याची शाईनच जाते. तर जेही शिल म्हणजे जास्तीचं असते ना डब्यामध्ये भरलेलं आहे पण वाचलेलं आहे ते मी मग अशा ग्रॉसरीमध्ये इत्या म्हणजे कंटे कबर्डमध्ये ठेवायची. पण आता म्हटलं ते जे जे वाचलेलं आहे डब्यांमध्ये जागा आहे तर डब्यांमध्ये टाकून दिलेलं आहे मी. आणि बघा मी काम करतच आहे तर आई म्हणजे सासूबाई आल्या आहेत, आई आल्या आहेत आणि त्या माझ्याशी बोलतात आहे की त्या सांगतात आहे की आज म्हणजे खूप त्रास होतो आहे, बरं वाटत नाही म्हणून त्या गावाला म्हणजे लग्न झालं आमच्याकडे आणि त्यानंतर लगेच त्या गावाला गेल्या. आणि वयानुसार कसं की प्रवास म्हणा किंवा दगदग म्हणा सहन होत नाही. तर त्या बोलल्या की त्यांना आज खूप त्रास होत आहे, पाय दुखतात आहे सर्व, पण त्यांना औषधे खायची नव्हती. त्या होमिओपॅथिक वगैरे घेतात, इतर काही औषध वगैरे जास्त काही खात नाही. त्या माझ्याशी तेच बोलत आहे आणि मला त्यांच्याशी चहा त्यांच्यासाठी चहा ठेवायचा आहे. आणि त्या म्हणतात आहे की कितीदा साफसफाई करते गं. म्हणजे बघा आपण नेहमी असं क्लीन वगैरे करत राहिलो किंवा किचन म्हणा किंवा घर क्लीन करत राहिलो ना तर आपल्याला आणखी आणखी हौस असते करण्याची, किंवा साफसूफ नेहमी करत राहिलं तर कसं घर पण मस्त दिसते आणि आपल्याला करमतं पण तसं मग. आणि नेहमी ॲक्टिव्ह राहिलेलं बरं आहे, नाहीतर मग कसं ना शरीराला पण म्हणजे शरीराला पण त्रासच होतो. त्यामुळे नेहमी ॲक्टिव्ह राहते मी. आणि जे ग्रॉसरी होती ना ती ग्रॉसरी मी आता वाचलेली या साईडला ठेवून देणार आहे. ग्रॉसरी पूर्ण ठेवून दिली, कंटेनर पण ठेवून दिले आणि हे जे मधलं कबड आहे ते पण थोडंसं ठीक करून दिलं. आणि आता मी आईंसाठी चहा ठेवणार आहे. आता काही दिवस झाले मी तर चहा सोडूनच दिलेला आहे सकाळचा. हजबंड आणि मी आम्ही चहाच घेत नाही सकाळचा. तो जो ज्यूस असतो ना तो ज्यूस बनवते मी सकाळी दोघांसाठी आणि आम्ही ज्यूसच घेतो. आवळे, ओली हळद मिळते आता ओली हळद वगैरे छान, तर मी भरपूर आणली आहे. आवळे पण आणले. तर बीट कधी काकडी कधी गाजर हे पण छान आहेत. तर मग आता आहेत तर मग त्याचं ज्यूस घ्यायचं. तर मग सध्या तरी आम्ही चहा वगैरे पूर्णच बंद केलेला आहे. चहा वगैरे घेत नाही मी आता. मग आईंसाठी चहा ठेवला थोडा. आणि हे जे मॅट आहेत ना, कॅबिनेटच्या मॅट, हे आपण छोटे छोटेच आहे दोन, हे आपण धुवूनच टाकले. आणि जे चाकू वगैरे ठेवते ना ती बरणी पण मला आतल्या बाजूला थोडी खा म्हणजे वाटलं होतं की कचरा आहे, तर मग मी ती पण धुवायला टाकून दिली. तर थोडीशीच भांडे आहे, जास्त काही आहे नाही. तर करून घेते. आणि तिकडे माझे मशीनचे कपडे पण झालेले आहेत, हे आवरून घेते, कपडे टाकून देते आणि पोछा लावून घेते. मग झाले तरी पण सगळं करता करता ना मला साडेबारा वगैरे वाजले होते. तर आजच्या व्हिडिओला इथे सेंड करते. Bye bye.